आता आपण चाललोय ब्रह्मगिरी पर्वताकडे. इकडून एकदम चढणीचा रस्ता आहे, डेंजर एकदम एकदम. क्लायमेट जबरदस्त आहे पण एक नंबर क्लायमेट आहे रे.
क्लायमेट बघ ना, 22 डिग्री चालू आहे ते थंडी.
22 आहे ना वरती अजून असं चढ.
बाकी टिक्का कसा लावलाय? बरोबर,
टिका दाखवला ना, रस्ता म्हणा कसा वाटतोय.
खतरनाक रे.
ये मानता मेरे फोन में वो वाला शॉट नहीं आ रहा है जो तेरे फोन में।
आता आपण चाललोय ब्रह्मगिरी पर्वताकडे. वरती दिसतोय आणि तो पूर्ण गड आहे फॉग मध्ये गेलाय एकदम. आणि इथे खाली बघा मस्त व्ह्यू आहे एकदम. ह्याची पण सिनेमॅटिक मी टाकणार आहे. सर्व मी इथे जरा थांबलोय 2 मिनिटासाठी. गाडीला मस्त हवा सुटली, थंडगार एकदम भारी वाटतंय.
ये शेर शेर पूरा शेर
शेर बैठा है, खिड़की बंद कर.
उसको फ्रीज करवा दिया तुमने, वो हिलेगा नहीं वहां।
वो देख, देख शाहरुख भाग रहा है, देख.
इधर
वो देख, वो देख, वो देख, दिखा.
इधर
आबा आबा आबा, दिसत नाही.
सावधान, पुढे नागमोडी वळण आहे.
क्या भाई वो आगे
नागमोडी वळण. थोडासा पहाडाच्या वरती बोलतो.
हा बघा, हा डेंजर आहे. आपली गाडी एकदम डेंजर आहे.
Very nice view.
वरती पोहोचलो आता आम्ही आणि पाऊस जोरदार चालू झाला.
हम लोग तो पहुंचे हमारे पहुंचे.
आणि आपला रेनकोट वगैरे डिक्की मध्ये, डिक्की इकडून आपण आत पण नाही टाकू शकत.
सर्व आहे तिकीट.
झालं काम. पर्वत तो दिसतच नाही बघ ना, गायब आहे एकदम.
पण आलोय फायनली आपण वरती.
अरे जबरदस्त वाटतंय खूप. एक नंबर रोड आहे ना, आडवा तिडवा फुल. पहिला एवढा नव्हता रे, आता मस्त वाटतं जरा, चांगलं केलंय.
आता बनवलाय.
ते पण ना ते कॉर्नर्स लावलेत त्याला प्रोटेक्शन.
वो भी बोलना भाई उसको तो पहले ऐसा आया था, मैं मेरी तरह अभी मैं आया हूँ तो बहुत अच्छा दिखा होता इधर.
बस तू बोलली है ना भाई, आ गया. मस्त व्यू है ना एकदम ऊपर, एकदम टॉप पे आ गया अपन अभी.
अरे अपन ट्रैकिंग किए ना इतना, ये कितना ऊपर आए थे.
ए रवि, तेरा आईफोन 11 कर सकता है क्या ये? हाँ <laughs> रवित भाऊ एक नंबर लग रहा है रेनकोट में फुल.
चंपा दिसतंय.
<laughs> चंपाकली. खतरनाक पाऊस पडतोय, खतरनाक, एक नंबर. चल आता फ्रंट कॅमेराने तुम्हाला मी पूर्ण ट्रेक दाखवतो.
हा मित्रांनो, आता आपली ट्रॅक चालू झालेली आहे.
सोबत यश पांचाळ आणि त्यांचे
तुम्हाला जसं चढू चढू तसं सांगू.
फायनली आ रहा है ना? अरे हो जाएगा, चल. <laughs> तो कसा करतोय म्हणा. ए रवित क्या फालतूगिरी कर रहा है? जबरदस्त पाऊस सुटलाय, तुम्हाला कॅमेरामध्ये दिसणार नाही एवढा, पण साऊंड वगैरे कळेल तुम्हाला. ए भाई वारा पूर्ण ढकलतोय. ए पुरा आगे ढकल रहा है रे.
बंटी बोल ना, अरे टाइम नहीं है, बोल बोल बोल,
बोल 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 लगेच.
बंटी पनवेल जाना सुबह भाई, जल्दी आ.
अरे बोल ना.
ये मैं बाद में चलते चलते बोलूंगा चल.
अच्छा चलते चलते बोल, ठीक है चल.
हा हा हा.
भाई अभी लास्ट तो व्हिडिओ मध्ये
तू स्टार्टिंग तर कर.
अरे बोल दिया, स्टार्टिंग वगैरह कर दिया.
हा रवीत येत नव्हता आपल्यासोबत ट्रॅकला, त्याला रेडी केलंय.
हाँ
तर आम्ही खूप खूप एक्साइटेड आहेत आम्ही सर्व मित्र लोक.
भाई मला पैर मध्ये इंजुरी झाला आहे, तेव्हा पण मी येतो.
पैर मध्ये इंजरी झाला आहे.
हा,
हिंदी जरा याची मराठी जरा समजून घ्या.
हा, ही आपली चंपा आहे कारण.
तर त्याला मनसेवाल्यांनी तिकडे मारले मस्त, म्हणून त्याला घेऊन आलोय आम्ही इकडे.
<laughs> चंपाकली. हे समोर वॉटरफॉल एक नंबर आहे, हे बघा.
मला मनसेवाल्यानं मारलं होतं तेव्हा करून मी
काय तिकडे आहे, मी आता तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो, एक मिनिट.
हा
या स्लाइड पण नाही होत आहे. किती वॉटरफॉल आहेत बघ ना त्याच्यावर.
हा ना,
1 2 3 4 5 6 7 10 12 तरी आहेत
मोजू नाही शकत. हा, 16 आहे 16.
असं असं म्हणू का? हा, तर मित्रासोबत इकडे ब्रह्मगिरी गडावरती फिरायला आलेलो आहे पर्वतावर.
पर्वतावर.
आता समोर स्पीच दिला पहिला, पांचाल स्पीच दिला.
नाही नाही तू बोल, होतंय रेकॉर्ड होतंय, तू बोल बिंदास.
तू बोल बोल, दोन शब्द बोल.
पुढे चालत चालत बोलू आपण.
चालत चालत.
हे एक्सपिरियन्स घेतो. चालू
आपला ट्रेक झालेला आहे चालू. मित्रमंडळी एकदम आरामात जात आहेत. मित्रांनो तुमच्या स्पीडने आपल्याला आहे ना जवळजवळ 4 तास लागतील.
हा,
4 तास तरी कुठे नाही गेले या स्पीडने.
घरी सांगून आलोय 2 दिवस.
2 दिवस, 2 दिवस नाही सांगितलंय. <laughs>
मी सांगितलंय, मला माहिती होतं.
जबरदस्त वाटतंय यार.
6 घंटे के लिए पेरोल पे आया हूँ मैं.
उद्या हरिहरला जाऊया, हरिहर.
उद्या हरिहर आहे काय? बघ ना इथूनच व्ह्यू कसला वाटतोय ना, मस्त एकदम.
डोळ्यात दिसत नाही.
अरे डोळ्यांनी दिसतंय, फोन मध्ये नाही दिसत आहे. थोडे शब्द इकडे तिकडे होत असतील तर सांभाळून घ्या मित्रांनो.
नाही नाही जमत
नहीं ये वाटरफॉल देख ना, इधर से देख क्या क्लियर दिख रहा है.
रवी, इधर से आके देख, इधर से आके देख वॉटरफॉल.
जब्बर वाटतंय एकदम.
काय तुला झालं काय?
रवि फुल टेन्शन में रे. ये अटकलो अटकलो, चप्पल अटकली माझी, चप्पल अटकली, फस गया बच्चे. ये अडकलो. ए भाई चप्पलेचं 2 मिनिटात वाट लागली रे. शी, झालं काम झालंय बघ चपलेचं. काय नाही आता पुढे पाणी वगैरे असेल काय नाही तिकडे आपण धुवून टाकू चप्पल, नो इश्यू. तर मी कंटिन्यू व्लॉग नाही ठेवत आहे, थोडा थोडा टाइमने चालू करतो. कंटिन्यू ठेवला तर खूप जाम मोठा व्लॉग होऊन जाईल.
ना.
एकदम ह्या स्पॉटला येऊन ना अंधारबनची आठवण आली. रील्सला वगैरे बघतो, अंधारबनचं खूप आता फेमस होतंय. आम्ही तिकडचा पण ट्रेक प्लॅन करणार आहे आता लवकरच आणि तिकडचा पण ब्लॉग येणार आहे. खूप जायची इच्छा आहे. आता येताना यशला पण मी बोललेलो आपण अंधारबनला जाऊया काय, तर एका मित्राला इथे त्र्यंबकेश्वरला यायचं होतं म्हणून हा प्लॅन केला. आपल्या रवित भाईला यायचं होतं इथे, मग त्याच्यासाठी हा प्लॅन केला आपण आणि डन केला आणि आलो पटापट. मस्त वाटतोय स्पॉट एकदम हवाला. बघा. चप्पल काढूनच टाकली, पाय धसायला लागले माझे एकदम त्याच्यामध्ये. आत्ताचा ट्रेक चालू झाला, इथेच दम लागायला लागलाय. अजून की खूप बाकी आहे.
संडे उद्या बाबा, आज थांबूया.
एकदम ऑफरोडिंग आहे आणि आता पायाला ना दगडी एकदम लागायला लागलेत.
ये थार के जूते आते हैं क्या?
आई ग,
क्या?
थार के जूते मिलेंगे?
थार वाले जूते चाहिए क्या?
हाँ.
महिंद्रा वालों को फोन करूँ क्या? फोन लगाओ महिंद्रा वालों को, उनको बोल देता हूँ ना अगले ट्रेक तक बना देंगे. <laughs>
नहीं, महिंद्रा से ज्यादा टोयोटा वाले.
तिकडून आहे ना त्या बाजूने अजून एक रस्ता होता जिथे ते 108 लिंग आहेत. आम्ही त्या बाजूला नाही गेलो, आम्ही ब्रह्मगिरीला चाललोय आणि तिथे गंगोत्री होतं ना ते, हा ते गंगोत्री होतं.
108.
आम्ही चाललोय ब्रह्मगिरीला.
अच्छा है ऊपर, अच्छा मजा है क्या ऊपर?
आम्ही इथे आहे.
नीचे का है?
जास्त वरती नाही गेलो. नाही गेलते ना, डायरेक्ट वर गेलते, वर येऊन खाली आले.
कोण क्लिअर सांगतच नाही रे. आता इकडे आम्हाला एक काका भेटलेले, ते बोलले की वरतून ना एक मुलगा पडलेला, म्हणजे आमच्याच वयाचा होता.
काल काल
काल की परवा, कालच एक मुलगा वरतून पडलेला त्या पर्वतावरून, कारण का वरती खूप जोरात हवा होती.
काल काल.
तर आम्ही जिथपर्यंत आम्हाला जास्त रिस्क वाटत नाही तिथपर्यंतच जाणार आहे. एकदम रिस्कची कामं आम्ही घेणार नाही. जिथे आम्हाला वाटतं की आम्ही एवढंच करू शकतो तिथपर्यंतच जाणार आहे. सर्वांना एकदम नीट सुखरूप घरी जायचंय. ते मस्त तळं साचलं एकदम. इकडच्या सर्वच गोष्टी एकदम भारी वाटतात बघायला. तो बघा वॉटरफॉल जबरदस्त वाटतं एकदम.
अँड्रॉइडने साथ दिली बाबा. आपला आयफोन पण वॉटरप्रूफ आहे, पण तो काढायची इच्छा नाही होत आहे. उगाच भिजला भिजला तर झाला आपलं काम. परत त्याचा बंटी भाय काय बोलतोस, बोल काहीतरी. चालता चालता बोलणार होतास ना आज बोले.
हा, बोलूया बोलूया आपण काहीतरी.
<laughs> धबधबा ना कसला वाटतो तो, एकदम टॉप वरून येतो, एकदम टॉप वरून.
हा.
ते दोन्ही पण
हे बघ मिनी तलाव,
जबरदस्त आहे रे.
मिनी स्विमिंग पूल.
जा एक मार, सूर मारून दाखव.
आज मूड नाही.
रवि एक सूर मार के दिखा.
नहीं, मेरे को तो आता ही नहीं सुनेंगे, चल दे अंदर ही अंदर ही जाऊंगा मैं।
<laughs> हम बोलेंगे इसको आता है सब, बट बाहर नहीं आ रहा है, बहुत टाइम हो गया. <laughs> अभी नेक्स्ट ना रवि, अंधारबन करके एक है, उधर देख ऐसा एकदम अंधेरा है वो ट्रैक पे पूरे, उधर जाएंगे. हाँ यश, अंधारबनलाच आता करूया आपण.
हा तुला आजच बोललो तिकडे जाऊया.
मी तेच सांगितलं मगाशी ह्याच्यात, पण ह्याच्यामुळे केला ना आपण.
रवित रवित
ते बघा फॉग यायला चालू झाले त्या बाजूने, जबरदस्त. अरे अंधारबन करके एक है ट्रेक, उधर पूरा अंधेरा रहता है ट्रेक में, जंगल में पूरा ट्रेक है, उधर जाएंगे. क्या कर रहा है? अच्छा चल, ऊपर से बराबर बांध. चलो चलो, धरूया कैला धरूया. बंटी काम हो जाएगा अपना. एकदम मस्त वाटत ना अशी घर. इकडे घ्यायचं काय अशी एक हॉटेल उघड्या.
कोंबडी उचलू काय?
तेच तेच बोलत होता. डायरेक्ट पायना, डायरेक्ट पायनाला.
डायरेक्ट आतमध्ये.
Mini waterfall, mini waterfall. या आणायला पाहिजे होती रे चप्पल, इथपर्यंत साफ झाली असते.
चिंबोऱ्या इंबोऱ्या पानशा भेटले ना तर घेऊन चला हातात पकडून.
चिंबोर आहे ना?
मस्त येते रे मध्ये मध्ये काय ना काय,
ये रुपेश मैदान.
जरा बरं वाटतं याच्यामध्ये.
बोल ना भाऊ.
हा
थंड पाणी आहे.
एक नंबर वाटतंय. आता जसं जसं आम्ही पुढे जाऊ तसे आम्हाला इथे छोटे मोठे झरे असे भेटत राहणार आहेत. एकदम थंड पाणी, एकदम आपण जसं फ्रीज मधून पितो ना पाणी, तसं एकदम थंड पाणी आहे. जाम भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय. हे पळतायत नुसते. हे चप्पल नाही घातले ना तर पटापट चालायला नाही होत आहे. टोचतायत दगडी.
हे थांबा रे हळूहळू. हे बघा असे छोटे छोटे झरे आता चालू असणार. हे इधर फोटो निकालते, रुक.
काढू काय फोटो?
हा काढ.
बघ इथे हस हस हस.
<laughs> कडक.
हा. कडक कडक.
पकड, मी बोलतो इकडे इकडे इकडे. तर इथून जिथून आपण गेटच्या आतमध्ये आलो तिकडे मस्त पायऱ्या आहेत आणि त्यांच्यावर पूर्ण पाणी साचलंय. एक नंबर वाटतंय चालायला, जाम मजा येते.
मस्त वाटतंय चालायला.
आपल्या पायाचे तळवे भिजतील एवढं तरी पाणी आहे त्याच्यामध्ये, जबरदस्त वाटतंय. आपले मित्र हो चाललेत पुढे हळूहळू.
इथे काय लिहिलंय बाजूला?
जागे व्हा, कोमसते आहे धरणी माय, दुष्काळी क्षेत्र पसरवत आहे आपलेच पाय. छान मेसेज लिहिला इथे, फोटो काढून घेऊया. यश काय ब्लॉग मध्ये बोलायला मागत नाही, मलाच पुढे करतोय.
अजून 2-3 ब्लॉग नंतर,
हे हा चौथा ब्लॉग आहे.
अजून 2 ब्लॉग नंतर चालू.
जा पुढे जा, पटापट पुढे जा, पुढे जा, पुढे जा. झाडे आहेत कल्पतरू, संरक्षण त्यांचे नित्य करू. ते छान मेसेज लिहिलेले आहेत जागे जागेवर. ए ए ए ए खतरनाक. आता नाही दुखत आहेत पाय, ह्याच्यावर चालून एकदम मस्त वाटतंय, जबरदस्त. अर्धी माणसं वरती जाऊन पण आले वरती, आणि काही माणसं अशी पण ते पूर्ण वरती नाही गेलेत, अर्ध्यावरून खाली आलेत. आता आम्ही कोणत्या माणसांमध्ये असू ते थोड्या वेळात कळेलच. पूर्ण जायला जमलं पाहिजे, मजा येईल वर जाऊन. थोडा वेळ जरी पाऊस थांबला ना तरी आम्ही पूर्ण पोहोचू शकतो. पाऊस कंटिन्यू राहिला तर नाही पॉसिबल आहे ते. जसं जसं वरती जाऊ तसं हवेचा वेग पण वाढत जाणार. इथे ना खाली दुकान पण आहेत, त्या दुकानामध्ये काट्या पण विकतात रेंटवर ट्रेक करण्यासाठी.
बोल ना तुम्ही लेना ही चाहते हैं, बोल ना तू भी लेना ही चाहता है.
अजून वरतीच आहे, पण थोडंही आपण वरती आलेलो नाही. बघूया आता किती वेळ लागतोय आपल्याला.
ए यश, अरे थांबा, काय बोलत नाही काय नाही तुम्ही.
अरे अजून खूप वरती चढायचंय. टाइम बघ किती झालाय.
ते माहिती आहे आपल्याला.
अबे हो रे, संध्याकाळी परत आपल्याला खाली पण यायचंय ना.
त्र्यंबकेश्वर मंदिर. आणि हो, आपण तिथे मंदिरात जाऊन आलो, पण आपल्याला अजून काही दर्शन झालेलं नाहीये.
आज गर्दी खूप होती.
मग त्यासाठी परत आम्ही हा ट्रेक झाल्यानंतर खाली आलो की संध्याकाळवर पुन्हा तिथे जाणार आहे. त्यानंतर दर्शन घेणार आहे आम्ही. हे बघा, इथे लिंबू पाणी वगैरे, पाण्याची सोय वगैरे आहे सर्व. छोटे मोठे स्टॉल बांधलेले आहेत.
तो बघ, तो बघ, वॉटरफॉल दिसतोय का तुला?
दाखवले सगळे, सगळे दाखवले.
एवढ्या मोठ्या मोठ्या फक्त 3 खेकडे तरी भेटले तर आपल्याला भावा. हा हा,
आपला बंटी भाऊ नुसता खेकड्यांवर अडकलेला आहे, म्हणजे आता आज खेकडे खायला लागणार आहेत हॉटेलला जाऊन.
तुला चिंबोरी पाहिजे.
अभी हम लोग ट्रैक कर रहे हैं पिछले 1 घंटे से, बस वॉक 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 चल रहा है हम लोग का. काफी लंबा ऊपर चढ़ना है और भी लोग हैं, हम अकेले नहीं है.
बहुत सारे लोग. ते उडूशा स्पॉटवर उभे आहे आम्ही. आणि या कड्यावरून आता एवढूशा बारीक जागेमधून आपण जाणार आहे वरती. खाली होतो तोपर्यंत सर्वांना कंटाळा आलेला, आता इथे आले, मजा करतायत, फोटो काढतायत आणि भारी भारी फोटो येतात एकदम सर्वांचे. तर सर्वांना आता मजा येते. तर अजून पूर्ण वरती आपण पोहोचू थोड्या वेळात. पायऱ्यांवरून कसलं भारी पाणी सुटलं एकदम, जाम भारी वाटतंय.
नाही नाही, कुणीकडे चाललं का आता?
सुख सुख कसलं वाटतंय ना भारी.
मारुतीरायांचा फोटो आहे इथे. मारुतीरायांची प्रकृती दगडामध्ये एक नंबर वाटतंय. साईडला जाम भारी वाटतंय. लास्ट टाइमला मी जेव्हा इथे आलेलो ना तेव्हा इथे खूप सारे माकडं बसलेली मारुतीरायांच्या बाजूलाच. आणि इथून व्ह्यू बघा. जय श्रीराम. आहा. भाई एक नंबर. पहारेकरी बसलाय बघा. हे जाम फास्ट फास्ट जात.
और आपको आधा घंटा लगेगा.
मी व्हिडिओ काढत काढत मागे राहतोय. भाई चला पटापट. आपला मोबाईल अँड्रॉइड वॉटर टेस्टमध्ये पास झालेला आहे. चलो हे बघा खाली नाच करते काय, यावंच लागतंय, यावंच लागतंय,
250 रुपयात थाळी.
यावंच लागतंय. जसं ड्राय वातावरण जेवढं ड्राय असतं ना तेव्हा आपण ट्रेक करतो, तेव्हा जेवढा दम लागतो ना तेवढा आता नाही लागत आहे.
गाईस, तुमच्यासाठी आम्ही एवढी मेहनत करतोय.
आता उलट अजून मजा येते. आता एवढ्या वेळात तर पाय दुखायला लागले असते आपले. अरे पकड. हो. मोबाईल वॉटरप्रूफ आहे का? हा. बली की जय, बली की जय, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. यश वाकला वाकला. या पायऱ्या एवढ्या उंच आहेत, वाकायलाच लागतंय.
इथून आता पाण्याचा फ्लो अजून वाढत चाललाय. जसं जसं वरती चाललोय आपण तसं पाण्याचा फ्लो वाढत चाललाय आणि आपल्या पायाला ढकलू शकता एवढं फोर्सने पाणी आहे. आपले मित्र हो इथे आलेले आहेत, थांबलेले आहेत आणि थकलेले आहेत. मी ब्लॉग मध्ये सांगतोय थकायला होत नाही, तुम्ही बसले इथे. कोण घाबऱ्या, कोण कोण घाबऱ्या? या रे पटापट, हवा पूर्ण फेकते मागे. हा अरे पूर्ण हवा फेकते बसली. ऐक, हा बोल. मॅगी घ्यायची? पहाड़ों की मॅगी, पहाड़ों की मॅगी वन्स अगेन. काय बोलतो, काय बोलतोय? ये क्या बोल रहा है रवि?
मेरे दोस्त ने रेनकोट पहना, वाटर फाइटर उसका नाम है, रेनकोट का नाम वाटर फाइटर लिखा हुआ है।
हाँ, 2 साल का वारंटी.
पर MRP नहीं पता वो।
वो नहीं बताएंगे, 2 साल का वारंटी है.
ए भाई, कोई भी कंपनी का नाम मत ले.
ये देखिए सेम है, दोनों भी सेम है सब.
रोड का माल सस्ते में,
ए बापची दुकान से लिए है.
वो भाई ने मॉल से लिया है, हाफोर मॉल दहीसर टोल नाका।
पॅकिंग पॅकिंग
वरती जाऊन अजून मस्त व्ह्यू आहे रे, म्हणून जावंच लागतंय.
नाच करतो का?
ह्याला गिम्बल लावला ना अँड्रॉइडला तरी हा डेंजर व्हिडिओ देईल एकदम. हा एकदम स्थिर व्हिडिओ देईल गिम्बल लावला तर. ते बघ आता ऑफरोडिंग आहे थोडी, ती बघ, ती बघा वरती. चल हो गया रवी, तो देख लास्ट है वो देख.
कंपनी जूता नहीं पहना माल।
चलो ए त्यापेक्षा इथं जाऊया चला आपण. ए त्यापेक्षा तिकडे तिकडे चला.
नो नो सरळ सरळ जाऊया।
कसलं भारी वाटतंय बघा मंडळी. घरून बघा, घरून बघा, बसून बघा, टीव्हीवर बघा.
आपल्या चॅनलचं नाव सांग.
आपल्या चॅनलचं नाव आहे Yash अँड Gaurav Vlogs. तुम्ही सर्च करा
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट
आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा आमचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात.
कमेंट करायला विसरू नका गाईज.
आणि जर तुम्ही कमेंट केलात आणि आम्हाला सांगितलात की ब्लॉग चांगला नाहीये तरी आम्ही ब्लॉग बनवणारच आहे. काय बोलतो?
My vlog is going outside of India. Please come to India and view, take a nature view.
कुछ समझा नहीं पर अच्छा लगा,
चांगलं वाटेल।
चांगला वाटला, चांगला.
एक्चुअली क्या, मेरे बहुत सारे फ्रेंड्स लोग बाहर का मैं भी रहते ना.
अच्छा अच्छा, धर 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 धर, घे फिश टँक मध्ये टाक, टाक फिश टँक मध्ये टाक.
ऐसे मेरे बहुत सारे my live in foreign.
ते सगळे बघतात.
धरलाय, बघायचंय काय?
दाखव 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 लगेच.
फेमस हो सकते,
ते आबा पडला, आबा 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 आबा.
ऐसा बकचोदी करेंगे तो फेमस हो सकते.
इथे स्थिर चालायला पण होत नाही, एवढी हवा सुटली. एकदम ओपन ग्राउंडवर आलोय आपण, खूप हवा सुटली. आणि ग्रीनरी बघा, चारही साईडला ग्रीनरी, हर बाजू ग्रीनरी, हर बाजू ग्रीनरी. <laughs>
थंडी. पण एक काम चांगलं केलं आपण, रेनकोट घेऊन आलो.
हा ना, नाहीतर वाट लागली असती माझी, खालीच कापायला लागलो असतो. थरथर थरथर एकदम.
आता टाइम काय झालाय?
काय माहिती, असू दे. 5 वाजले असतील, 5. ना हवा ढकलते. बघा बघा, याचा रेनकोट बघा, त्याच्यावरून अंदाज येईल.
फोन भी उड़ रहा है भाई, बहुत ऊपर आया आप.
मित्रांनो, हवेचा वेग बघा किती आहे. हा बघा, फॉग गेला वर. चारी बाजूला फॉग झालाय, चारी बाजूला फॉग झालाय. मगाचपर्यंत सर्व खालचं दिसत होतं, सगळं गायब झालंय. इथे पण वर जायला रस्ता आणि त्या बाजूला वर जायला रस्ता आहे, सगळं गायब, सगळं गायब. एक नंबर वाटतं ना हवा बघा. तर फायनली आपला ब्रह्मगिरीचा ट्रेक कंप्लीट झालाय. आम्ही वर फिरून आलोय, सर्व फोटोज वगैरे काढलेत, सगळ्यांनी मजा केली आहे. नाही नाही बोलून सगळं कंप्लीट केलंय आपण आणि सर्वांना मजा आलेली आहे. आता तुम्ही पण सांगा तुम्हाला व्लॉग कसा वाटतोय आणि नक्की कळवा, कमेंट सेक्शनमध्ये कळवा कसा वाटतोय व्लॉग. आम्ही असेच व्लॉग तुमच्यासाठी आणत राहणार आहे आणि तुम्ही एन्जॉय करत राहा.
बाय.